लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
पडसाद अपंग उपचार आणि पुनर्वसन केंद्र संचलित पडसाद कर्णबधीर विद्यालयात आज आषाढी एकादशीच्या निमित्तानं दिंडीचे आयोजन करण्यात आलेले होते. शाळेतील कर्णबधीर विद्यार्थ्यांनी आज विठुरायांनी रुक्मिणी माऊलीचा वेश परिधान करून विठुरायाच्या जयघोषात तल्लीन झाले. माऊलींची पालखी खांद्यावर घेऊन शिवाजी चौक शॉपिंग सेंटर या शाळेच्या परिसरात दिंडी काढण्यात आली. टाळ, मृदुंग, तुळशीमाळ गळ्यात घेऊन विठुनामानं परिसर दुमदुमून गेलेला होता. सोबत शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी देखील या दिंडीत सहभागी झालेले होते. शाळेच्या संस्थापिका मुख्याध्यापिका सुचेता सौंदानकर यांच्या मार्गदर्शनाखाली दिंडीला सुरुवात झाली. तसेच संस्थेचे अध्यक्ष शंतनू सौंदानकर, सुनील सौंदानकर, सर कार्यवाह किरण वैरागकर यांनी सर्वांना आषाढी एकादशीच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी स्थानिक रहिवासी आणि जयंत सामोसाचे संचालक अरविंद सोनार यांनी शुभेच्छा दिल्या आणि या उपक्रमाबद्दल शाळेचे कौतुक करत शाळेच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या.
नमस्कार नाशिककर. आज पडसाद अपंग उपचार आणि पुनर्वसन केंद्रामध्ये सर्व आमचे कर्णबधीर विद्यार्थी आणि त्यांचे टीचर्स, प्रोफेशनल सगळेजण आज पांडुरंगाच्या चरणी नतमस्तक झालेले आहेत. आषाढी एकादशीनिमित्त आपण सगळेजण बघू शकतात की ही जी मुलं आहेत ही प्रत्यक्षात मुख्य प्रवाहात पांडुरंगाच्या चरणी आज नील जा लीन झालेली आहेत आणि अतिशय उत्साहात अशी आषाढी एकादशी आम्ही सगळेजण साजरी करतो आहोत. आज सर्वांनी या आषाढी एकादशीसाठी अतिशय मेहनत घेतलेली आहे. खास करून मुलं वेगवेगळ्या वेशभूषा परिधान करून अतिशय उत्साहात इथे सामील झालेली आहेत. त्याच्यावेळेस मी सगळ्यांना म्हणेल की पुंडलिका वरदे हरी श्री ज्ञानदेव.
आपले आजचे शिक्षक जे लहान लहान मुलांना पुढे येणारी भावी पिढी यांना सुधारित करण्यासाठी आणि आपल्या हिंदू धर्मामधील विठ्ठल रखुमाई, ज्ञानदेव तुकाराम स मुक्ताबाई यांचे काय महत्त्व आहे, आषाढी एकादशीचे काय महत्त्व आहे, याबद्दल हे शिक्षक लोक खूप जीव लावून त्यांना मार्गदर्शन करतात आणि आपली भावी पिढी आपल्या भारतासाठी खूप सुधारित व्हावी तेवढ्यासाठी ते मूकबधिरांना पण एवढी सुधारणा करून त्यांच्या जीवनात एकदम चालना देतात. त्याबद्दल मी आपल्या सर्व शिक्षकांची व सर्व लहान बालकांची, विद्यार्थ्यांची मी मनपूर्वक आभार मानतो, त्यांचं अभिनंदन करतो. इथून पुढे शाळेवाल्यांनी असेच कार्यक्रम ने नेहमी नेहमी घडवत द्यावे ही आमची इच्छा आहे आणि लहान मुलंच हे आपल्या देशाचे प्रगती करणारे आहेत.
मुख्याध्यापिका सुचेता सौंदानकर, सुनीता पाठक मॅडम, पूजा अध्यारू, प्रमोद पवार, हेमा गावित, स्वप्नाली पवार, संगीता गायकवाड यांनी विशेष प्रयत्न करून उत्साहात दिंडी सोहळा पार पाडला. संजय परमार, nashik news, Nashik.